पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
एक गोष्ट ज्यामुळे अतिशय दुःख होतं आणि ते आपली शांती हिरावून घेतं, ती म्हणजे इतरांचा न्याय करणं, जे अशा गोष्टी करतात ज्या आपण कधीच करणार नाही. वचन ज्या सांगतात त्या नाही. जर परमेश्वर सांगतो करू नका, करू नका. पण मग म्हणजे अशा अनेक गोष्टी ज्यांचा विचार मी करते, म्हणजे मला असे देवाचे मोठे स्त्री पुरुष माहीत आहेत जे जाऊन असे चित्रपट पाहतात जे मी नाही पाहणार. मी नाही, मुळीच नाही पाहणार. तसं केल्यास मला शांती नाही लाभणार. मला तिथे कुणी पाहू नये असं मला वाटेल, खरंच. आणि म्हणून माझाही एक काळ असा होता जेव्हा ती माझी समस्या होती, तुम्ही ते जाऊन ते पाहून स्वतःला ख्रिस्ती कसं काय म्हणवताय? आणि जर मी त्याचा दीर्घकाळ विचार केला, मला अजूनही त्रास होतो त्या गोष्टीचा. म्हणून मी स्वतःच्या कामाशी काम ठेवायचं ठरवलं, कारण माझ्या आयुष्याचा हिशोब मलाच द्यायचा आहे, नाही का? आता मी तुमच्या मुलांविषयी बोलत नाही. तुम्ही तुमच्या मुलांसाठी मर्यादा आखायला हव्या आहेत आणि त्यांनी एका दर्जानुसार जगायला हवं. पण पौलाने म्हटलं, बघा, मूर्तीला अर्पण केलेलं नैवेद्य खरं तर काहीच नाही. तुमचा विश्वास असल्यास ते खा, पण विश्वास म्हणजे तुम्ही करू शकता, दोषी भावना बाळगू नका. आपण गोष्टींचा इतका बाऊ करतो आणि आपण लोकांचं हृदय कसं आहे याचा निर्णय त्यांच्या कपड्यांनुसार, त्यांच्या केसांच्या ठेवणीनुसार, त्यांच्या शरीरावर किती गोंदलंय त्यानुसार करतो. आणि चर्चमध्ये ज्यांनी खरोखर असायला हवं ते जर आत आले तर चर्चच त्यांना बाहेर काढेल, कारण तुम्ही माझ्यासारखे दिसत नाही, मी करते ते तुम्ही करत नाही. आणि आपण हे समजून घ्यायला हवं, लोकांना परमेश्वराची प्रीती शिकवा, परमेश्वरासोबत वैयक्तिक नातं कसं स्थापित करायचं हे शिकवा, आणि मग त्यांनी काय करू नये हे त्यांना देवाला सांगू दे. मला हे सांगण्यासाठी देवाला फार वेळ नाही लागला मला हे दाखवून द्यायला की मी सिगरेट ओढता कामा नये. मी 9 वर्षाची असताना सिगरेट ओढत होते. आता बहुधा मला काही पत्र मिळतील. <laughs> बघा, मला नाही वाटत की ते तुम्हाला नरकात पाठवतील. आता बघा तुम्ही किती शांत झालात. बघा बघा, म्हणजे मी हे असं करावं असं तुम्हाला वाटत नसेल, पण आता ऐका, अधिक न खाण्याविषयी बायबल अनेक प्रकारच्या गोष्टी सांगतं, नाही का?
पण त्यात सिगरेट ओढण्याविषयी काहीच बोललं गेलेलं नाही. पण त्यात तुमच्या शरीराला हानी पोहोचवणाऱ्या गोष्टी न करण्याविषयी म्हटलंय. आणि मला नाही वाटत ते तुमच्यासाठी चांगलं आहे. मला नाही वाटत स्वर्गात सिगरेट ओढण्यासाठी वेगळी जागा आहे. मी तसा सल्लाही देणार नाही. आमेन. एक सांगू की ती सवय अतिशय दुर्गंधी, घाणेरडी आणि महागडी आहे. पण आता पुन्हा मी कुणाला काय, म्हणजे मी कुणाकडे पाहून असं म्हणू शकते का की ओ तर तुम्ही सिगरेट ओढता, तुम्ही दारूही पिता का? एक सांगू, वाईट, कटू, रागीट आणि द्वेषाची प्रवृत्ती असणं त्याहून वाईट आहे हे लक्षात घ्या तुम्ही. का सांगू? कारण ते सगळं माझ्या माझ्या आत चालू असतं. आणि मी तुम्हाला असे काही खरे अगदी कट्टर धार्मिक लोक सांगू शकते जे जगातले सगळ्यात कुचके लोक आहेत. <laughs> मला आठवतं माझ्या एका काकीने मला सांगितलं होतं की मी नरकात जाईन कारण मी निळ्या रंगाचा आयशॅडो लावलाय. आणि या असल्याच गोष्टींमुळे लोक ख्रिस्ती धर्मापासून परावृत्त होत असतात. तुम्ही अमुक करू शकत नाही, तुम्ही तमुक करू शकत नाही, तुम्ही ते नाही करू शकत, हे नाही करू शकत, नाही नका करू हे, नका करू ते. त्यापेक्षा आपण आनंद का नाही लुटत जीवनाचा? जो आनंद आपल्याला मिळू शकतो. किती मोठी गोष्ट आहे. सतत दोषी भावना नसेल आपल्याकडे, सतत आपली कोणी निंदा करणार नाही. मला तुमचं माहीत नाही, पण ख्रिस्ती होण्याचा आनंद मी लुटते. पण तुम्ही ख्रिस्ताकडे कुणालाच आणू शकणार नाही जर तुम्ही सतत त्यांचा न्याय केला, निंदा केली, सतत त्यांना काय करता येत नाही हे सांगत राहिलात. आणि म्हणूनच येशूने पाप्यांसोबत भोजन केलं होतं. आणि मग त्याने त्याच्यामध्ये असलेलं गौरव आणि सौंदर्य, जो त्याच्यातला देव होता, त्याच्या जीवनाद्वारे त्यांना त्याच्या जवळ आणलं त्याने. मी तडजोड करण्याविषयी किंवा तुम्ही नको त्या गोष्टी करण्याविषयी बोलत नाहीये, पण मी लक्षात लक्षात घेण्याविषयी बोलते जे खरोखर महत्वाचं आहे आणि काय महत्वाचं नाही. तुम्ही लोक मजेशीर आहात, तुम्ही शांत बसलायत अगदी एका जागी, ज्याने हे सिद्ध होतं. <laughs> नाही, माझं बरोबर आहे. तुम्हाला कळतंय की असं काही करावं असा सल्ला मी देत नाही. मी इतकंच म्हणते की महत्वाचं काय हे लक्षात घ्यायला हवं आपण. माझी तुमच्या गोंदण्याविषयीची निंदक आणि न्यायी मनोवृत्ती ही त्या गोंदण्यापेक्षाही वाईट असेल हे लक्षात घ्या. बापरे, असं मी काही बोलले ना की मला मेल येतात, भरपूर मेल येतात.
प्रभू दया कर. म्हणजे बायबलच्या काळात तर नाकातली आणि कानातली आभूषण होती आणि इतर बऱ्याच प्रकारचीही. आणि मग आपण लोकांना सांगतो की हे नाही ते नाही, पण पौलाने नाही का, जॉयस पौलाने नाही का म्हटलं की तुम्ही आभूषण घालू नये? पौलाने म्हटलं नाही का असं? नाही, पौल त्या काळच्या वेश्या जशा तयार व्हायच्या त्याविषयी बोलत होता. आणि तो म्हणाला होता वेश्यांसारखं तयार होऊन चर्चला येऊ नका. आणि मी तेच सांगेन तुम्हाला, परमेश्वराची स्त्री म्हणून तुम्ही सेक्सी असता कामा नये, तर तुम्ही धार्मिक असायला हवं. आमेन. आणि तुम्ही इतकं खोल गळ्याचं काहीही घालता कामा नये जेणेकरून सगळ्यांना ते दिसेल ज्याच्याशी त्यांचं काहीच देणं घेणं नाही. आमेन. आणि या सगळ्यासाठी आपल्याकडे आता वेळही नाही, पण प्रभू यातून बाहेर पडायला मला मदत कर. मी इतकं इतकं भरकटले की मी काय करते ते मलाच कळत नाही आत्ता. <laughs> पण खरोखर ती न्यायी मनोवृत्ती तुमचा आनंद हिरावून हिरावून घेत नाही का? किती जण तुमच्या जीवनाचा अधिक आनंद लुटू शकतील जर तुम्ही आपल्याच कामाशी काम ठेवलं तर? <laughs> एक सांगू, एक महान शास्त्रवचन, मला वाटतं रोमकरास अध्याय 12 वचन 14, प्रत्येक मनुष्य आपला हिशोब देईल. बघा, परमेश्वर तुम्हाला इतर कुणाविषयी विचारणार नाही, तो तुम्हाला केवळ तुमच्याविषयी विचारेल. आणि जर कोणी काही करत असेल जे पाप आहे, जे बायबलमध्ये म्हटलंय, तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करा. तुम्ही प्रार्थना करा की परमेश्वर त्यांचे डोळे उघडेल. तुम्ही जर त्यांना चूक दाखवायच्या स्थितीत असाल, जे आपल्यापैकी बहुतेक जण नसतात, पण जर असाल, मला वाटतं की एक उत्तम मित्रच त्यांना चूक दाखवून देऊ शकतो, जो त्यासाठी तयार असतो. मला नाही वाटत आपण कुणाच्याही डोक्यावर टपली मारून म्हणून तुम्ही करता ते सगळं ठीक आहे, त्याच्याशी माझं काहीच देणं घेणं नाही. माझी चांगली मैत्रीण व्यभिचार करू पाहत असेल तर मी सांगेन तिला, आणि मी त्याबद्दल माफी मागणार नाही किंवा त्याबद्दल शब्दांचा केसही पडणार नाही. पण ते त्यांचे केस कसे कापतात, केस कसे रंगवतात आणि काहीही, ते किती साखर खातात त्याच्याशी माझं देणं घेणं नाही. कशाला सांगायचं मी हे सगळ्यांना? सांगा मला तुम्ही. माझा एक मुलगा टक्कल करतो, माझा धाकटा मुलगा. तो दिसायला चांगला आहे, त्याने त्याचं भागतं, पण त्याचे केस खूप सुंदर आहेत खरं तर. आणि मला बहुधा 10 वर्ष लागली त्याच्या केसासंबंधी माझं तोंड बंद ठेवायला. बघा, यामुळेच ऐका पालकांनो, आपण या गोष्टी करतो म्हणूनच आपल्या मुलांना आपण त्यांच्या भोवती असलेलं आवडत नाही.
मला जरा वेळ त्या जीन्सची भोकं पाहण्यासाठी लागला. मला त्यासाठी वेळ लागला. अरे तू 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 भिकाऱ्यासारखा दिसतोयस, तुला हवं असेल तर मी तुला नवीन कपडे घेऊन देते. बघा, मी दुसऱ्या पिढीची आहे आणि आम्ही कधी फाटके कपडे विकत घेतले नाहीत. आम्ही नवीन घ्यायचो आणि मग ते जुने व्हायचे आपोआप. पण हा बायबलवर आधारित मुद्दा नाहीये. तुम्हाला माझं कळतंय का? हा बायबल आधारित मुद्दा नाहीये, ते आपलं मत आहे. आणि बघा, मग असं आहे ना, कुणाला तसं घालायचं असेल तर घालू द्या, आपण कोण त्यांना काही सांगणार आहे. पण बघा, इथे मी त्यांना तसे कपडे घालू नाही देणार. का माहितीये? कारण हा माझा कार्यक्रम आहे आणि ते मीच ठरवणार. पण <laughs> एक सांगू का, मी सुरुवात केली त्यापेक्षा ते वेगळे तयार होतात आणि जे इथे आहेत ते सुद्धा, म्हणजे माझ्याकडे असे काही आहेत, वाव, म्हणजे आमच्याकडे काही अद्भुत असे वर्शिप बँड्स आहेत, पण त्यांची सवय व्हायला मला जरा वेळ लागला. म्हणजे एक जण, त्यांचं भलं हो, तो बऱ्याच काळ उपासनेचा पुढारी होता आणि तो लोकप्रिय होता. मी त्याची मस्करी करायचे, मी त्याच्या पाठीमागे बोलत नसे. एकदा जेव्हा तो समोर आला, त्याचे केस असे दिसले जणू तो नुकताच झोपेतून उठलाय. अगदी जसे माझे झोपेतून उठल्यावर दिसतात तसे, जे काही फार छान नसतात. आणि त्याने एके दिवशी मला सांगितलं की तो म्हणाला, मला हे असं केस करायला 35 मिनिटं लागली. मी म्हटलं, तू माझी थट्टा करतोयस का? बघा, माझ्या आयुष्यात असाही काळ होता जेव्हा मला नव्हतं माहीत परमेश्वर डेनिमला अभिषिक्त करेल. मी म्हटलं, देवा, मला वाटलं की केवळ मी पॉलिएस्टर घालेन तेव्हाच तू अभिषिक्त करशील, मला नव्हतं माहीत मी डेनिम घालू शकते. खरोखर ते काय आहे माहितीये? ती एक घाणेरडी धार्मिक प्रवृत्ती आहे जी लोकांना परमेश्वरापासून दुरावते. म्हणून म्हटलं की कमी महत्वाच्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही तर बरं होईल तुम्ही आयुष्यात. खरंच आपण गोष्टींबद्दल कसा विचार करतो तेच आपलं वास्तव बनतं. खरंच उगाच सगळ्यांवर टीका करायची आणि त्यांच्या कामावर बोलायचं, ते काय करतात याची पर्वा करू नका. स्वतःच्या कामाशी काम राखा. <laughs> स्वतःची काळजी घ्या आणि तुमचं हृदय परमेश्वरासोबत योग्य आहे का ते बघा. परमेश्वराला इतरांना सांगू द्या, त्या गोष्टी त्यानेच त्यांना सांगायला हव्यात, नाही का? कधी कधी जेव्हा लोक खरोखर बायबलनुसार नैतिक चुका करत असतात तेव्हाही परमेश्वराची इच्छा नसते की आपण त्यांना सांगावं. त्यांना ते सांगण्यासाठी त्याला वेळ हवा असतो. बापरे, हे जरा कठीणच आहे.
ठीक आहे, एक उदाहरण देते. माहीत नाही, पण बहुधा ही शिकवण थोडी छाटावी लागेल मला. पण असो, ऐका, मी सेवाकार्यात तरुण असताना माझ्याकडे एक महिला सल्ल्यासाठी आली. तिने नुकताच ख्रिस्ताचा स्वीकार केला होता आणि ती खूप उत्सुक होती. बोलण्याच्या प्रक्रियेत मला कळलं की ती आपल्या बॉयफ्रेंडसोबत राहतीये. पण मी वाट पाहत होते की ती कधी शांत बसते, म्हणजे मला तिला सांगता येईल की त्याचा फायदा नाही होणार. आणि तिने असं करता कामा नये. आणि जणू परमेश्वर माझ्याशी बोलला. तो म्हणाला, नाही नाही, योग्य वेळी मी सांगेन तिला ते. बघा, कधी कधी लोकांना परमेश्वरात स्थिर व्हावं लागतं आणि त्यांचं देवावर इतकं प्रेम असायला हवं की ते अयोग्य गोष्ट सोडण्याची तयारी दाखवतील. आता इथे पुन्हा हे योग्य आहे असं मला वाटतं का? नाही, पण परमेश्वर त्या व्यक्तीचं मन पाहत असतो. ती कुठून आली मला माहीत नाही, तिने काय सहन केलं होतं ते मला माहीत नाही, तिच्या आयुष्यात काय परिस्थिती होती मला माहीत नव्हती. परमेश्वर सगळं काही जाणतो ना पण. आणि परमेश्वरच चुका सुधारण्यासाठी अधिक सक्षम आहे. त्याची इच्छा इतकीच असते, आपण प्रार्थना करावी, प्रार्थना, प्रार्थना करावी आणि जर देवाने काही बोलायला सांगितलं तरच बोलावं. पण असं करू नये की मी तुला अमुक सांगते, मी तुला तमुक सांगते, तू हे लक्षात घे, तू ते लक्षात घे, तू असं कर. हा परमेश्वराचा शब्दच असायला हवा, कारण तो कुठून येतोय मला माहीत नाही. आपण अधिक सुखी असू ना आणि आपल्या जीवनाचा आनंद अधिक लुटू शकू जर आपण लोक त्यांच्या प्रवासात असताना त्यांना आहे तसंच स्वीकारू. बघा, म्हणूनच खरं तर हीच माझ्या पतीची हीच ती गोष्ट आहे ज्याचं मला कौतुक आहे, खरंच आहे. इतर कशाहीपेक्षा अधिक. म्हणजे मी तर इतकी विचित्र होते ना जेव्हा आमचं लग्न झालं आणि आम्ही केवळ 5 वेळा भेटलो होतो. आमचं लग्न झालं, त्याला काय मिळतं हे समजण्याआधी सगळं पटकन झालं होतं. आता मी हा सल्ला देणार नाही, पण आमच्यासाठी ते वर्क झालं. 5 भेटी, आम्ही 5 वेळा भेटलो. तो म्हणाला पहिल्यांदा जेव्हा त्याने मला पाहिलं तेव्हाच त्याला माहीत होतं तो माझ्याशी लग्न करणार आहे. आणि मला वाटलं एकतर तू परमेश्वराकडून ऐकत असेल किंवा डोकं फिरलं असेल. पण डेव्हने मला नेहमी मीच मीच राहू दिलं. पण माझी आवृत्ती बदलत राहते, पण मी आहे तशी तो मला स्वीकारतो आणि त्याचा आनंद लुटतो. <laughs> आणि तेवढ्यात मी दुसरी कोणीतरी मी होण्याच्या तयारीत असते.
मी काय बोलते हे कळतंय का तुम्हाला? तुम्ही प्रभूकडे आलात तेव्हा कसे होतात ते आठवा. तुम्ही केलेल्या काही गोष्टी आठवा की तुमच्या आयुष्यात ते देवाने प्रखरपणे पटवून द्यायला कसा वेळ लागला त्यावेळी, जेणेकरून तुम्ही ते सोडून दिलं. आणि असं समजू नका की तुम्ही 10 वर्ष ख्रिस्ती होतात म्हणून संपूर्ण जगाने काय करावं हे सगळ्यांना सांगण्याचा परवाना तुम्हाला मिळालाय असं नका समजू कधी. आपण सगळेच विजयाचे धडे शिकवू शकतो. ओ हां, मला ती समस्या होती, तुम्हाला काय करायला हवं ते सांगते. त्याला त्याच्या जीवनाचा आनंद लुटू द्या. हे तुम्ही आहात का? तुम्हाला जीवनाचा आनंद लुटायचा आहे? ज्याला जीवनाचा आनंद लुटायचा आहे व उत्तम दिवस पाहायचे असतील त्याने आपली जीभ वाईटापासून व ओठ लबाडीपासून दूर ठेवावी. तुम्ही कसे बोलता याने तुम्ही तुमचा आनंद वाढवू शकता. नीतिसूत्र अध्याय 18:20. मनुष्याला आपल्या तोंडाळपणाची फळे पोटभर खावी लागतात, त्याला आपल्या वाणीचे पीक भोगले पाहिजे, आपल्या वाणीचे पीक भोगले पाहिजे. जिव्हेच्या हाती मृत्यू व जीवन ही आहे, तिची आवड धरणारे तिचे फळ भोगितात, तिचे फळ भोगितात. तर आपण आपले शब्द खातो नाही का? हे विशेषतः बायकांसाठी आहे, पुरुषांना हे फार आवडेल. नीतिसूत्र अध्याय 21 वचन 9, भांडखोर बायकोबरोबर प्रशस्त घरात राहण्यापेक्षा धाब्याच्या एका कोपऱ्यात बसणे पुरवले, धाब्याच्या एका कोपऱ्यात बसणे पुरवले. काही प्रकारच्या गोष्टी ज्या टाळायला हव्यात. तुमच्या समस्येबद्दल अति बोलू नका. लोकांना तुम्ही किती आवडता याची मला पर्वा नाही, पण <laughs> सतत तुमच्या समस्या आणि निंदनीय टिप्पण्या ऐकायला ते कंटाळतात. <laughs> नाहीतरी त्याचा काही उपयोग होत नाही. सांगा मला, उपयोग होतो का त्याचा काही? नाही का? तर गर्विष्ठ टिप्पण्या, तक्रार करणे, सतत चौकशा करणे, इतरांच्या समस्या आणि चुका उघडकीस आणणे, याला टेल बेअरिंग म्हणतात. ऐकलत का? तुमचा विश्वास आहे का? मी ऐकलो. बघा, मी तुम्हाला का सांगते, कारण माझी इच्छा आहे की तुम्ही प्रार्थना करावी. आणि हे तर इतकं वाईट आहे तुम्हाला सांगते मी. म्हणजे आपण कुचाळकी करतोय आणि देवाची मदत घेतोय. आपण ते आध्यात्मिक वेष्टनात बांधू पाहतोय.
<laughs> बायबल इफिसकरांस अध्याय 4 वचन 30 मध्ये म्हणतं की या सर्व गोष्टीने पवित्र आत्मा खिन्न होतो. बघा, एक प्रवृत्ती ज्याने तुमचा आनंद सगळ्यात लवकर हिरावून घेतला जातो ती म्हणजे क्षमा न करणं, कटू प्रवृत्ती बाळगणं. माहीत नाही की तुम्ही आज कुणावर चिडला असाल, पण तुम्हाला नवल वाटेल की कितीतरी लोक जे आज इथे आले आहेत ते <laughs> ज्यांच्यावर चिडलेत त्यांच्याबरोबरच आले असतील. ओ डेव आणि मी नेहमी चर्चला चिडून जायचो. आम्ही चर्चला जाताना वाटेत भांडायचो आणि मग तिथे पोहोचल्यावर प्रभूची स्तुती असो. <laughs> चला, किती जणांनी असं केलंय सांगा? तुम्ही लोकांना तुमचं बाह्य जीवन दाखवताय आणि एक असं बाह्य जीवन, पण आतमध्ये काहीतरी वेगळंच आहे त्याच्या. आणि बघा, परमेश्वराचं राज्य आपल्या आत आहे. ख्रिस्त आपल्या आत आहे. आमेन. आपल्याला आपल्या परिस्थितींमध्ये शांती असायला हवी, आपल्या हृदयात शांती असायला हवी. एक सांगू, येशू वादळावर शांती का उच्चारत असे? कारण त्याला त्याच्यात शांती होती. जर तुमच्या आत शांती असेल तर जीवनात येणारं वादळ तुम्हाला हादरवू शकणार नाही, नक्कीच नाही. तुम्ही ठाम राहू शकाल. बापरे, मला ते दिवस आठवतात जेव्हा आम्ही भांडत चर्चला जायचो, मुलांवर ओरडायचो आणि आत गेल्यावर उपासना करायचो. आणि एक सांगू, मी समोरच्या रांगेत राहून मोठ्या निघाताचा विचार करायचे, जर याला वाटत असेल ना मी घरी जाऊन याच्यासाठी स्वयंपाक करणार आहे तर मी काहीही करणार नाहीये. घरी गेल्यावर बघतेच याला, मी इतका रागराग करणार आहे ना, हा फुटबॉल बघत बसणार आहे, सगळं काम मला करावं लागणार आहे, माझा इतका मरमराट होतोय हे कुणाच्याच कसं लक्षात येत नाहीये, मला कंटाळा आलाय. We bring sacrifice of praise. <laughs> बघा, तुम्ही एक गोष्ट करू शकता, तुम्ही एक गोष्ट करू शकता की विचार करत असतानाही योग्य गोष्ट करू शकता, जरी अयोग्य करावीशी वाटत असली तरी. पण आपल्या कुठल्याही भागापेक्षा परमेश्वर आपल्या त्या खऱ्या भागाची पर्वा करतो, ती म्हणजे आपलं आतलं जीवन. आणि हे माझ्यासाठी डोळे उघडणार आहे. बहुधा मला आठवत नाही किती वर्षांपूर्वी, 25-30 वर्षांपूर्वी, जेव्हा देव मला या आपल्या आतल्या जीवनाच्या गोष्टी दाखवू लागला. कारण काय होतं, आपण बाह्य गोष्टींमध्ये सहज फसू शकतो. कारण माझ्याकडे बघा, मी एक चांगली ख्रिस्ती आहे, बघा ना, मी गळ्यात क्रॉस घातलाय, माझ्या घरी या, माझ्याकडे जॉयस मायर्सची सगळी पुस्तकं आहेत आणि माझ्याकडे तिच्या सगळ्या सीडीज आहेत, माझ्याकडे काही जुन्या कॅसेट टेप्स पण आहेत तिच्या. म्हणजे मी तर तिचं इतकी वर्ष ऐकत आले. आणि ठीक आहे, मी थोडी कॉफी बनवते आणि मग मला तुला चर्चमध्ये काय काय चाललंय ते सांगायचंय.
ऐक ना, सिस्टर ब्राऊननी काय केलं यावर तुझा विश्वास बसणार नाही. आणि जॉनचा तो विचित्र हेअरकट पाहिलास का ग तू? किती घाण दिसतो त्याला, बापरे. आणि आपल्याला वाटतं आपण आध्यात्मिक आहोत कारण आपल्याकडे बाह्य लवाजमा असतो. पण जसं मी नेहमी म्हणते, आपल्याकडे जे आहे त्याचं मोल जगाला पटवून देण्यासाठी एखाद्या एखाद्या स्टिकरपेक्षा किंवा येशू नामक पिनपेक्षा अधिक काही लागतं. तुम्ही त्यांना त्यांच्या फळावरून ओळखाल. आमेन. मनोवृत्ती, विचार. पण मग दोषी भावनेचं काय? ती तुमच्या आत असते. एक सांगू, प्रेषित पौलानं म्हटलं, त्याने परमेश्वरासोबत राहून खूप कष्ट केले या दोषी भावनेपासून मुक्त राहण्यासाठी. तो म्हणाला, देवासंबंधाने व मनुष्य संबंधाने माझे मन सतत शुद्ध राखण्यासाठी मी प्रयत्न करतो. हे प्रेषितांची कृत्य 24:16 मध्ये. तो म्हणतो, देवासंबंधाने व मनुष्य संबंधाने माझे मन सतत शुद्ध राखण्यासाठी मी यत्न करतो. याचा अर्थ काय? तुम्ही जर कुणाला योग्यतेने वागवलं नसेल, इकडून निघून जा आणि जाऊन त्यांची क्षमा मागा. तुम्ही अधिक सुखी असू शकाल. मी म्हटलं, जर तुम्ही कोणाशी अयोग्य वागला असाल, जर तुम्ही कोणाशी उद्धट वागला असाल, जर तुम्ही कोणाशी स्वार्थीपणाने, स्वकेंद्रीपणाने वागला असाल, जर तुम्ही असं काही बोलला असाल जे तुम्ही बोलायला नको होतं, तरी एक उत्तम साक्ष ठरेल जर तुम्ही त्यांच्याकडे परतून त्यांना म्हणाले, एक सांगू का, त्या दिवशी त्या अमुक एका व्यक्तीबद्दल मी तुमच्याशी बोलले आणि मला तुमची मनापासून क्षमा मागायची आहे खरंच, कारण मी तसं बोलायला नको होतं आणि ते माझं काम नाही आणि मी मर्यादा ओलांडली, त्यासाठी क्षमा करा. मग पुन्हा तुम्ही तसं करताना दोनदा विचार कराल. अशा गोष्टी करण्यासाठी परमेश्वर मला प्रेरित करेल. म्हणजे मी अशा टप्प्यावर पोहोचले जिथे मी काहीतरी बोलत असताना मध्येच मला गुदमरल्यासारखं वाटायचं की मला थांबावंच लागायचं. मी म्हणायचे हरकत नाही, देवाने मला दाखवून दिले की मी त्याबद्दल बोलता कामा नये. आमेन. चला, आपण जर हे करणार असू तर योग्य पद्धतीने करूया. मी म्हटलं, आपण जर हे करणार असू तर योग्य पद्धतीने करूया. खरोखर माणसासाठी नव्हे तर परमेश्वरासाठी जगण्याचा निर्णय घेऊया आपण. असा निर्णय घेऊ की सगळं काही आत ठेवू ज्या पद्धतीने ते असायला हवं, आणि मग बाह्य असं बनेल की त्याने तुमचा आनंद हिरावून जाणार नाही आणि आपण दयनीय होणार नाही. आमेन. चला परमेश्वराची स्तुती करूया आज. आपल्याला काय वाटतं यावर आपण नियंत्रण नाही ठेवू शकत, पण परमेश्वराच्या मदतीने आपण आपले विचार निवडू शकतो, काय बोलतो त्यावर ताबा ठेवू शकतो आणि नकारात्मक परिस्थितीत सुद्धा उत्तम मनोवृत्ती विकसित करू शकतो. मला वाटतं हे खूप सामर्थ्यशाली आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.